नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, growing students या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये जिल्हा परिषद भरती म्हणजेच त्यामधील एक पद आहे पहा ग्रामसेवक, तर त्यामधील आपण महत्त्वाचे असणारे 25 प्रश्न पाहणार आहोत. आणि हे जे प्रश्न आहेत हे आपल्याला मागील परीक्षेमध्ये विचारण्यात आलेले इम्पॉर्टंट असे प्रश्न होते. मित्रांनो, हे सर्व प्रश्न आपल्या IBPS पॅटर्ननुसार घेण्यात आलेले आहेत, त्यामुळे हे सर्व प्रश्न इम्पॉर्टंट आहे. आपल्याला या व्हिडिओची जर PDF download करायची असेल तर growing students या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन जॉईन करा, म्हणजे तुम्हाला प्रत्येक व्हिडिओची PDF अगदी फ्रीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेली आहे. मित्रांनो, नवीन असाल तर लगेच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला डेली याच पद्धतीने व्हिडिओज पाहायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला पहिला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते जमिनीचा दर्जा निकृष्ट होण्याचे कारण नाही? खालीलपैकी कोणते जमिनीचा दर्जा निकृष्ट होण्याचे कारण नाही? पहा, शेवटचा शब्द आहे की त्यांनी पूर्ण वाक्य बदलतं, तर खालीलपैकी असं कोणतं कारण आहे किंवा कोणतं कारण नाही ज्याने जमिनीचा दर्जा बदलत नाही? प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 1, सेंद्रिय खत टाकणं. पहा, लक्षात ठेवा, ह्यामध्ये रासायनिक खताचा अपुरा वापर, जमिनीची धूप आणि खराब दर्जाच्या पाण्याचा वापर यामुळे जमिनीचा दर्जा असतो तो कमी होत असतो, पण सेंद्रिय खत टाकल्यामुळे निकृष्ट होण्याचं कारण यामध्ये येत नाही. म्हणून काय, पर्याय क्रमांक 1 हे आपलं योग्य उत्तर होईल. त्यानंतर बघा पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतला कर्ज कोण मंजूर करू शकतो? IMP प्रश्न आहे. ग्रामपंचायतला कर्ज कोण मंजूर करू शकतो? ग्रामपंचायतचे जे कर्ज आहे त्याला कोण मंजुरी देतं? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर काय होईल? विद्यार्थी मित्रांनो, जर तुम्हाला अचूक उत्तर देता येत असेल तर कमेंटमध्ये नक्की उत्तर देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी चालेल, परंतु त्यामुळे काय होते, आपली मौखिक टेस्ट होते. तर मग या प्रश्नाचं उत्तर काय होईल? बघा, पर्याय आहे तुमच्यासमोर 5 पर्याय, त्यापैकी योग्य उत्तर तुम्हाला निवडायचं आहे. या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक 3, जिल्हा परिषद आहे ना, त्यालाच आपण काय ZP म्हणतो. तर ग्रामपंचायतला जे कर्ज ते कोण मंजूर करतं? तर ZP देत असतं. ग्रामपंचायतला कर्ज मंजूर करून कोण देत असतं? ZP देत असतं. तर ऑप्शन क्रमांक 3 या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. गावातील सहकारी सोसायटीच्या अध्यक्षांची ग्रामपंचायतीवर कोणत्या प्रकारे निवड केली जाते? हा प्रश्न आपल्याला पोलीस भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आला होता आणि हाच प्रश्न आपल्याला जिल्हा परिषद भरतीमध्ये सुद्धा विचारण्यात आलेला आहे. पहा, गावातील सहकारी सोसायटीच्या जो अध्यक्ष असतात त्यांची ग्रामपंचायतीवर कशा प्रकारे किंवा कोणत्या प्रकारे निवड केली जाते? ती निवड असते पहा सहयोगी सभासद म्हणून.
ऑप्शन क्रमांक 1. काय? सहयोगी सभासद म्हणून. या प्रश्नाचं उत्तर काय मग? ऑप्शन क्रमांक 1 आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. ग्रामीण भागातील कृषी उद्योग व व्यापाराकरिता पतपुरवठा करण्यासाठी कोणती बँक सुरू करण्यात आली आहे? ग्रामीण भागातील कृषी उद्योग व व्यापाराकरिता पतपुरवठा करण्यासाठी कोणती बँक सुरू करण्यात आली होती? प्रश्न हा सर्वात महत्त्वाचा आहे. ग्रामसेवक भरतीवरती म्हणजे यापूर्वी विचारण्यात आलेला हा प्रश्न आहे. यामधील मित्रांनो आपण जवळपास 25 पैकी 16 ते 17 प्रश्न हे जशाच तसे ग्रामसेवक भरतीचे घेतलेले आहेत आणि बाकीचे जे प्रश्न आहेत ते झेडपीमध्ये आलेले आहे. तर ग्रामीण भागातील कृषी उद्योग व व्यापाराकरता पतपुरवठा करणारी बँक आहे कोणती आहे आणि ती कधी सुरू करण्यात आली होती? तर ती आहे बघा क्षेत्रीय ग्रामीण बँक. कोणती? क्षेत्रीय ग्रामीण बँक. ऑप्शन क्रमांक 1 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. ग्रामसेवकाची निवड कोण करते? काय प्रश्न आहे? ग्रामसेवकाची निवड कोणाद्वारे केली जाते? ग्रामसेवकाची निवड हाय ही कोणामार्फत होते? त्या प्रश्नाचं काय उत्तर असेल बघा. उत्तर देण्याचा प्रयत्न करा. तुम्हाला या व्हिडिओमधून किती प्रश्नाचे उत्तर देता येते ते मला कमेंटमध्ये देत चला. आणि तसेच एखाद्या प्रश्नाचं उत्तर जर माझ्याकडून अनावधानाने गलत होत असेल तर त्याचंसुद्धा योग्य उत्तर काय करा, कमेंटमध्ये देत चला. तसेच जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला काय करा, सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करा आणि व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा आणि ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे त्या विद्यार्थ्यांना शेअर करत चला. ग्रामसेवकाची निवड कोण करते असा प्रश्न आहे. पर्याय तुमच्यासमोर आहे, पंचायत समिती, ग्रामपंचायत, राज्य शासन, त्यानंतर पुढचा पर्याय जिल्हा निवड मंडळ आणि केंद्र शासन. तर मग ग्रामसेवकाची निवड कोणामार्फत होते? तर त्याचे योग्य उत्तर आहे बघा ऑप्शन क्रमांक 4, जिल्हा निवड मंडळ. जिल्हा निवड मंडळाद्वारे होते पहा ग्रामसेवकाची निवड. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. मुंबई ग्रामपंचायत अधिनियम 1958 कलम 10 नुसार ग्रामपंचायतीची सदस्य संख्या कमीत कमी डॅश डॅश व जास्तीत जास्त डॅश डॅश इतकी असते. पहा हा प्रश्न देखील महत्त्वाचा आहे. तर मुंबई ग्रामपंचायत अधिनियम कायदा जो आहे किंवा अधिनियम आहे 1958 या वर्षाचा, त्यानुसार कलम 10 मध्ये ग्रामपंचायतीची सदस्य संख्या कमीत कमी किती असली पाहिजे आणि जास्तीत जास्त किती असली पाहिजे? तर या प्रश्नाचं काय उत्तर होईल? ऑप्शन क्रमांक 3, कमीत कमी 7 व जास्तीत जास्त 17. आणि हे जे 7 आणि 17 ठरवतात कसं, जी गावाची लोकसंख्या आहे किंवा जी गावाची लोकसंख्या असेल, लोकसंख्या जशी असेल त्या पद्धतीमध्ये सभासद किंवा सदस्य ठरवले जातात. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. डाळिंबाच्या कोणत्या प्रजातीमुळे भारतातील डाळिंबाच्या उत्पादनात क्रांती घडून आली आहे असे म्हणता येईल? डाळिंबाच्या कोणत्या प्रजातीमुळे भारतातील डाळिंबाच्या उत्पादनामध्ये क्रांती घडून आली आहे असे म्हणता येईल? हे जे सर्व प्रश्न आहे मित्रांनो, हे ग्रामसेवक भरतीसाठी तांत्रिक प्रश्न म्हणून या प्रश्नांचा उल्लेख केलेला आहे. म्हणजे हे प्रश्न जशाच तसे आपण परीक्षेमधले घेतलेले आहेत. तर डाळिंबाच्या कोणत्या प्रजातीमधील भारतातील डाळिंबाच्या उत्पादनामध्ये क्रांती घडून आली असं आपल्याला म्हणता येईल? तर ती प्रजात आहे बा डाळिंबाची कोणती, गणेश या नावाची. ऑप्शन क्रमांक 3 आपलं काय आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर होणार आहे. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. खालीलपैकी कोणी कायमधारा पद्धत सुरू केली होती? या ठिकाणी मित्रांनो 3 पद्धती आहेत पहा आणि त्या महत्त्वाच्या आहेत. कोणकोणत्या आहे पहा, कायमधारा पद्धत, त्यानंतर आहे रयतवारी पद्धत आणि त्यानंतरची तिसऱ्या नंबरची आहे महालवारी पद्धत. लक्षात ठेवा, ह्या ज्या 3 पद्धती आहेत त्या तीनही सर्वात महत्त्वाच्या आहेत. त्यावरती आपल्याला हमेशा प्रश्न विचारले जातात. त्यापैकीच एक पद्धत आहे आणि ही आहे बघा कायमधारा. पहा, कायमधारा जी पद्धत आहे ती खालीलपैकी कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याने सुरू केली होती हा असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले आणि त्या पर्यायामधून योग्य उत्तर तुम्हाला निवडायचे. मग कोण असेल उत्तर असेल पहा पर्याय नंबर 3 काय, लॉर्ड कॉर्नवॉलिस. लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी काय आहे, ही जी कायमधारा पद्धत आहे ही काय केलेली आहे, सुरू केलेली आहे. आता तुम्हाला या ऑप्शन क्रमांक 1 आहे लॉर्ड डलहौसी यांनी काय काय भारतात सुधारणा आणल्या हेही तुम्हाला माहीत असेल. लॉर्ड रिपनने काय काय सुधारणा केल्या, लॉर्ड कर्झनने काय केलं, लॉर्ड बेंटिंगने काय केलं, हे सर्व काय आहे तुमच्या पाठ असणं गरजेचं आहे. तर या प्रश्नाचं उत्तर आहे बघा कायमधारा पद्धत लॉर्ड कॉर्नवॉलिस यांनी काय केलेली, सुरू केलेली. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात युवकाचे प्रमाण कमी असलेले पाहायला मिळतं आपल्याला? युवक म्हणजे कोण की ज्याचं वय 15 ते 24 वर्ष वयोगट आहे. तर या प्रश्नाचं काय आपल्याला उत्तर देणं आहे बघा, तुम्हाला पर्याय दिलेले कोणत्या जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, त्यांनी काय विचारले, भारताच्या 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात. पहा महत्त्वाचा प्रश्न आहे 2011च्या जनगणनेवरती. तर त्या जनगणनेनुसार भारताच्या महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात युवकाचे प्रमाण कमी असलेली लोकसंख्या आहे? तर ही आहे पहा ऑप्शन क्रमांक 2 सिंधुदुर्ग. या ठिकाणी जे युवक आहेत सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, युवक म्हणजे किती हे तुम्हाला मी पहिल्यांदा सांगितलं, 15 ते 24 वर्ष वयोगटातील.
युवकांची संख्या काय आहे ती कमी प्रमाणात आहे. म्हणजेच ऑप्शन म्हणजे 2 हे आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. त्यांचा पुढचा प्रश्न बघा, 2020 साली भारत हा जगामध्ये एक आदर्श देश व महासत्ता बनेल हे विधान कोणी केले होते? IMP प्रश्न आहे. प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं आहे. पहा, प्रश्न काय आहे, 2020 साली भारत हा जगामध्ये एक आदर्श देश आणि महासत्ता बनेल हे विधान आहे. बघा कोणाचे, कोणी विधान केलं होतं हे? बघा, 5 पर्याय तुमच्यासमोर, doctor Anil Kakodkar, doctor Homi Bhabha, Rajiv Gandhi, doctor APJ Abdul Kalam, doctor Sam Pitroda. कोणाचं विधान आहे हे? तर याचं अचूक उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 4, डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं काय आहे हे वाक्य होतं किंवा यांचे विधान होतं. पहा, हे 2020मध्ये भारत हा जो देश आहे जो हा आदर्श देश आणि महासत्ता बनेल. ऑप्शन क्रमांक 4 आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे असे विधान कोणी केले होते? राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे असं विधान कोणाचं आहे? कोणाचं आहे? बघा, 5 पर्याय तुमच्या समोर, त्यापैकी काय करायचं, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील एक पक्षी आहे हे विधान कोणी केलं होतं? तर हे विधान केलं होतं बा ऑप्शन क्रमांक 2, ऑप्शन क्रमांक 2 सरोजिनी नायडू यांचं हे विधान होतं. काय? राज्यपाल हा सोन्याच्या पिंजऱ्यातील पक्षी आहे हे विधान कोणाचं होतं? सरोजिनी देवी नायडूचं होतं. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अजूनपर्यंत तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला ऑलवर सिलेक्ट करून ठेवा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागते मित्रांनो. तुमच्या लाईकमुळं काय होतं, चांगल्यात चांगल्या प्रकारचे व्हिडिओ बनवण्याची आम्हाला काय होतं प्रोत्साहन येते. त्यासाठी व्हिडिओला लाईक नक्की करत चला आणि व्हिडिओ आवडत असेल तर दोस्त मित्रामध्ये काय करा, शेअर करत चला. बघा प्रश्न काय आहे पुढचा, येस अगेन्स्ट ऑड हे आत्मचरित्र खालीलपैकी कोणत्या खेळाडूचे आहे? येस अगेन्स्ट ऑड हे जे आत्मचरित्र आहे कोणत्या खेळाडूचं आहे? या ठिकाणी आपल्याला मित्रांनो महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो. आत्मचरित्र पुस्तकावरती आणि जे काही निवडक असे खेळाडू आहेत किंवा व्यक्तिमत्व आहेत यांच्या आत्मचरित्रावरती आपल्याला नेहमी प्रश्न विचारण्यात आले आहेत. आपल्याला प्रश्नाचं उत्तर जर येत असेल तर आपण प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे कमेंट करून द्यायचं असतं. पहा, हे कोणाचं आत्मचरित्र आहे? सानिया मिर्झा, पर्याय नंबर 1 या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. आणि या ज्या सानिया मिर्झा आहे ह्या कोण आहेत? तर ते एक टेनिसपटू आहेत. कोण? भारताच्या टेनिसपटू आहेत. म्हणून याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1. पुढचा प्रश्न आपण बघूया.
IBM कंपनीने त्यांचा पहिला संगणक कोणत्या वर्षी तयार केला होता? कोणत्या कंपनीने? IBM कंपनीने पहिला संगणक कोणत्या वर्षी सुरू केला होता? बघा, साल तुम्हाला दिलेली आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. आणि हा जो प्रश्न आहे आकाशावरला आहे पहा, टेक्नॉलॉजीवरला प्रश्न आहे. आणि हा प्रश्न 2017, 2018मध्ये हा प्रश्न 3 वेळा विचारण्यात आलेला आहे परीक्षेमध्ये. त्यामुळे हा प्रश्न मित्रांनो थोडासा महत्त्वाचा प्रश्न आहे. तर IBM company त्यांचा पहिला कॅम्प्युटर कोणत्या वर्षी तयार केला गेला? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 1, 1950मध्ये तयार केला गेला होता. IMP लक्षात असू द्या. पहा, भारत स्वातंत्र्य कधी झालेला आहे? 1947ला. आणि IBM कंपनीने त्यांचा पहिला संगणक कोणत्या वर्षी तयार केला होता? तर 1950 साली जो कॅम्प्युटर आहे तो तयार केला गेला होता. म्हणून याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 हे याचं उत्तर आहे, 1950. पुढचा प्रश्न बघा, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री कोणत्या राज्याची होती? मित्रांनो, यावरती आपल्याला जवळपास 3 वेळा हा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं आहे, भारतातील पहिली महिला मुख्यमंत्री ह्या ज्या आहेत त्या कोणत्या राज्याच्या होत्या? तर त्या होत्या बघा ऑप्शन क्रमांक 4, उत्तर प्रदेश. त्या पहिल्या मुख्यमंत्री झाल्या, महिला मुख्यमंत्री, त्या उत्तर प्रदेशाचे झालेले आहे. यावरती आपल्याला अजून एक प्रश्न विचारला होता पहा, महाराष्ट्रातील पोलीस भरतीसाठी हा प्रश्न विचारलेला आहे. आतापर्यंत महाराष्ट्रात किती महिला मुख्यमंत्री झालेले आहे असा प्रश्न आलेला होता की आतापर्यंत महाराष्ट्रात किती महिला मुख्यमंत्री झालेले आहे. तर किती झालेले आहे महाराष्ट्रामध्ये महिला मुख्यमंत्री? तर आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकही, म्हणजेच काय तर 0 महिला मुख्यमंत्री आहेत. महाराष्ट्रात एकही महिला मुख्यमंत्री आतापर्यंत झालेले नाही. पण पहिली महिला मुख्यमंत्री कुठली मग या प्रश्नातली? तर आहे उत्तर प्रदेश. पर्याय नंबर 4 या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. पुढचा प्रश्न आपण लगेच बघूया. भारतातील खालीलपैकी कोणत्या बंदराचं नाव दीनदयाळ बंदर असं करण्यात आलं आहे? भारतातील खालीलपैकी, खाली तुम्हाला बंदरं दिलेली आणि त्यापैकी कोणत्या बंदराचं नाव काय दीनदयाळ बंदर असं करण्यात आलेलं आहे? म्हणजे त्या बंदराचं नामकरण करण्यात आलेलं आहे, नाम चेंज करण्यात आलेले आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर काय होईल बघा. पहा, तुमच्या पुढं 5 ऑप्शन आहेत, कोचीन, नावाशेवा, कांडला, पेन, कामराजर. यापैकी योग्य उत्तर काय असेल? तर ऑप्शन क्रमांक 3. कांडला हे जे बंदर आहे, पहा कोणतं? कांडला बंदर. तर या कांडला बंदराचं नाव नवीन नाव ठेवण्यात आलेलं आहे. कोणतं? दीनदयाल बंदर. ऑप्शन क्रमांक 3 आपल्या या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. आणि मित्रांनो, हा जो प्रश्न आहे ना, हा आपल्याला माढा भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न आहे आणि TCS मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला प्रश्न आहे हा. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न पाहूया. राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणत्या निधीवर राष्ट्रपतीचे नियंत्रण असते? राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणत्या निधीवर राष्ट्रपतीचे नियंत्रण असते? पहा, निधी असा शब्द दिलेला आहे, म्हणजेच खालीलपैकी असा कोणता निधी आहे की त्यावरती सगळं जे नियंत्रण असतं हे कोणाचं असतं? प्रेसिडेंटचं असतं, म्हणजेच कोणाचं? राष्ट्रपतीचं असतं. तर या प्रश्नाचं उत्तर काय होईल बघा. पर्याय तुम्ही पाहिले असतील, 5 पर्याय तुम्हाला दिलेले आणि त्यापैकी काय करायचं आहे, योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मग याचं उत्तर काय होईल? ऑप्शन क्रमांक 1. कोणता निधी येतो? भारताचा आपत्कालीन निधी. भारताचा आपत्कालीन निधी जो आहे तर त्यावर काय असतं पहा, राष्ट्रपतीचं नियंत्रण. ह्यावर अजून एक इम्पॉर्टंट प्रश्न आहे की सध्याचे भारताचे राष्ट्रपती कोण आहेत, असाही प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर पहा, सध्याच्या भारताचे जे राष्ट्रपती आहेत ते आहेत द्रौपदी मुर्मू. द्रौपदी मुर्मू या काय आहे, भारताच्या सध्याच्या राष्ट्रपती आहे. आणि ह्या प्रश्नाचं उत्तर काय, राज्यघटनेनुसार खालीलपैकी कोणत्या निधीवर राष्ट्रपतीचं नियंत्रण असतं? तर भारताच्या आपत्कालीन निधीवर. पुढचा प्रश्न आपण बघूया. सरपंच निवडी संदर्भात निर्माण झालेल्या वादावर जिल्हाधिकारी यांनी दिलेल्या निर्णयाविरुद्ध कोणाकडे आणि किती दिवसाच्या आत अपील करता येते? कोणाकडे आणि किती दिवसाच्या आत, हे महत्त्वाचं आहे. आणि कशाबद्दल? तर सरपंच निवडीच्या संदर्भात जर एखाद्या वेळेस वाद निर्माण झाला आणि जिल्हाधिकाऱ्यांनी त्याचा जर निर्णय दिला आणि तो निर्णय तुम्हाला जर नाही आवडला तर मग तुम्हाला कोणाकडं आणि किती दिवसाच्या आत अपील करता येतं, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. पर्याय तुम्हाला दिलेले. काय इम्पॉर्टंट असा प्रश्न आहे, कारण हा प्रश्न आपला ग्राम प्रशासनावरला आहे. काय ग्राम प्रशासनावर देखील हा प्रश्न विचारला जातो आणि नागरिकशास्त्रावरती सुद्धा विचारला जातो. त्यामुळे हा प्रश्न थोडासा कसा आहे, महत्त्वाचा आहे. ज्यावेळी सरपंच निवडीबाबत जो संदर्भ असतो त्यामध्ये जर काही वाद निर्माण झाला तर जिल्हाधिकारी एखादा निर्णय देत असतो, तर जिल्हाधिकाऱ्यांनी घेतलेल्या निर्णयाविरुद्ध लक्षात ठेवा, जिल्हाधिकाऱ्याने घेतलेला जो निर्णय असतो त्या निर्णयाविरुद्ध तुम्हाला कोणाकडे आणि किती दिवसाच्या आत अपील करता येते? तर यासाठी असतो पहा विभागीय आयुक्त. कोण असतो? विभागीय आयुक्त. ऑप्शन क्रमांक 3, विभागीय आयुक्ताकडे तक्रार करू शकतो किंवा विरोध करू शकतो. किती दिवसाच्या आत? 15 दिवसाच्या आत. लक्षात ठेवा, विभागीय आयुक्ताकडे 15 दिवसाच्या आत आपण अपील करू शकतो. ऑप्शन क्रमांक 3 आपलं या प्रश्नाचं काय योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. एशियाटिक सोसायटी ऑफ बंगाल याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल ह्याची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आलेली आहे? हा प्रश्न आपल्याला महत्त्वाचा आहे. पर्याय तुम्हाला दिलेले, योग्य पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. प्रश्न महत्त्वाचा काय आहे? तर नाबार्ड भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता हा प्रश्न. त्यानंतर SSC भरतीसाठी सुद्धा विचारण्यात आलेला होता हा प्रश्न. काय प्रश्न? एशियाटिक सोसायटी ऑफ बेंगॉल याची जी स्थापना आहे ती कधी झाली? उत्तर काय येईल? उत्तर आहे पर्याय नंबर 5, 1784मध्ये. कधी झालेली आहे? 1784 या वर्षी करण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक 5 याचं काय होईल? योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. अग्निदिव्य करणे याचा योग्य अर्थ कोणता होईल? मित्रांनो, हा सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे पहा. आपल्याला वाक्प्रचार, म्हणी, समानार्थी शब्द हे TCS या IBPS मध्ये सर्वात जास्त विचारण्यात आलेले आहेत. तर यामधील हा एक काय आहे शब्द आहे पहा, अग्निदिव्य करणे. पर्याय तुम्हाला दिलेले पहा, अग्निदिवा लावणे, कठीण कसोटीस उतरणे, त्यानंतर अग्नीत उडी मारणे, अग्नी पेटविणे, अग्नी विझवणे. मग अग्निदिव्य करणे म्हणजे काय उत्तर होईल याचं? याचा अर्थ काय होईल? या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल पहा ऑप्शन क्रमांक 2, कठीण कसोटीस उतरणे. पहा, कठीण कसोटीस उतरणे म्हणजेच काय? अग्निदिव्य करणे. ऑप्शन क्रमांक 2 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर आपण पुढचा प्रश्न बघूया. नियमित ग्रामसभा बैठका व्यतिरिक्त जादा अथवा विशेष बैठक भरविण्याचा अधिकार कोणाला आहे? नियमित ग्रामसभा बैठका व्यतिरिक्त जादा अथवा विशेष बैठक भरविण्याचा अधिकार खालीलपैकी कोणाकडे आहे? मित्रांनो, हा प्रश्न महत्त्वाचा आहे, कारण आपल्याला हा 2014ला विचारण्यात आला होता आणि त्यानंतर 2017ला या दोन्ही वर्षी हा प्रश्न विचारण्यात आला होता. तर नियमित ज्या काही ग्रामसभा होतात आणि ज्यांच्या ज्या बैठका होतात, तर त्या बैठका सोडता विशेष बैठक किंवा अजून जास्त बैठक भरविण्याचा अधिकार हा कोणाकडे असतो, असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे.
तर मग याचं उत्तर काय असेल? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल पहा 4, वरील सर्व. वरील सर्व म्हणजे पहा वन कोण कोण आहे? सरपंच आहे, त्यानंतर गट विकास अधिकारी आहे आणि त्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी. ह्या तिघाकडे अधिकार असतो. ग्रामसभा बैठका व्यतिरिक्त अजून एखादी जास्तीची बैठक घेण्याची किंवा स्पेशल बैठक जर घ्यायची असेल तर त्याचा अधिकार हा सरपंच, गट विकास अधिकारी आणि मुख्य कार्यकारी अधिकारी या तिघांना सुद्धा असतो. म्हणून याचं उत्तर काय आहे? पर्याय नंबर 4, वरील सर्व. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा, ही काव्यपंक्ती खालीलपैकी कोणी रचलेली आहे? आकाशी झेप घे रे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा ही काव्यपंक्ती कोणी रचली आहे? पर्यायामध्ये दिले संत तुकाराम, गदी माडगुळकर, जगदीश खेबुडकर, संत एकनाथ, पु ल देशपांडे. कोणी रचलेली आहे? योग्य उत्तर कमेंटमध्ये देत चला. व्हिडिओ आवडत असेल तर त्याला लाईक नक्की करा. अजूनपर्यंत आपल्या growing students या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. उद्याचा व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि ऑलवर सिलेक्ट करून ठेवा, कारण असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जातील. आणि काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवत चला. ही काव्यपंक्ती कोणी रचलेली आहे मग? आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा. तर ही जी कवितेची ओळ आहे हिची रचना कोणी केली असेल तर त्याचं या प्रश्नाचं अचूक उत्तर होईल बघा ऑप्शन क्रमांक 3, जगदीश खेबुडकर. जगदीश खेबुडकर यांनी काय केले, ही लाईन आहे ना आकाशी झेप घेरे पाखरा, हिची रचना म्हणजे ह्या काव्याची रचना जगदीश खेबुडकर यांनी केलेली आहे. पर्याय क्रमांक 3 हे आपलं योग्य उत्तर होईल. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. कोणत्या प्रकारचा पोत असलेल्या जमिनीमध्ये पाणी आणि मूलद्रव्य धारणाची क्षमता सगळ्यात जास्त असते? पहा, खालीलपैकी अशी कोणत्या प्रकारची माती आहे की त्या मातीमध्ये पोषणद्रव्य पकडून ठेवण्याची आणि पाणी पकडून ठेवण्याची क्षमता जास्त आहे, ही सर्वात जास्त असते. या प्रश्नाचं अचूक उत्तर काय होईल? बघा, पर्याय तुमच्यासमोर ठेवलेले 22 नंबरचा प्रश्न आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. काय उत्तर असेल याचं? तर याचं उत्तर येईल बघा ऑप्शन क्रमांक 4, चिकन माती. पहा, जी चिकन माती असते त्यामध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता आणि पोषणद्रव्य धरून ठेवण्याची क्षमता ही काय आहे, सर्वात जास्त असते. म्हणून याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 4, चिकन माती हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न आपण बघूया. ग्रामपंचायतच्या अनुदानास मान्यता कोण देतं?
ग्रामपंचायतीला जे अनुदान मिळतं ना, त्या अनुदानास मान्यता कोण देते असा प्रश्न तुम्हाला विचारलेला आहे. हा देखील प्रश्न मित्रांनो महत्त्वाचा आहे. जे ग्रामपंचायतीला अनुदान मिळतं ना, ग्रामपंचायतीचं अनुदान, तर त्याला मान्यता कोण देत असतो? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल ऑप्शन क्रमांक 3. काय होईल? ऑप्शन क्रमांक 3, पंचायत समिती. लक्षात ठेवा, पंचायत समिती ही जी आहे ही ग्रामपंचायतच्या अनुदानाला मान्यता देत असते, म्हणून याचं उत्तर काय आहे? पंचायत समिती. मित्रांनो, हे काही जेवढे प्रश्न आहेत ना, हे सर्व प्रश्न आपल्याला सोपे आहेत, पण हे ग्रामसेवक जे पद आहे, पहा, ग्रामसेवक जे पद आहे त्या ग्रामसेवक पदासाठी हे तांत्रिक प्रश्नामध्ये येतात, कारण हे जे आहे हे ग्रामसेवकाचा एकदम बेस असणारे प्रश्न आहे. त्यामुळे आपण हे सोपे सोपे प्रश्न घेत आहोत, पण सोपे असून सुद्धा कसे आहे, इम्पॉर्टंट प्रश्न आहे. त्यानंतर आपण काय करू, पुढचा प्रश्न बघूया. डिसेंबर 2022 मध्ये सुरू झालेल्या समृद्धी महामार्ग एक्सप्रेस हायवे मुंबईशी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला जोडतो? डिसेंबर 2022 मध्ये सुरू झालेला समृद्धी महामार्ग, त्याला आपण एक्सप्रेस हायवे म्हणतो, मुंबईशी महाराष्ट्रातील कोणत्या शहराला जोडतो? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे मित्रांनो. प्रश्न आहे या ठिकाणी मुंबईशी हा असा शब्द आहे. तर पहा, यावरती आपल्याला दोन प्रश्न अशा पद्धतीने विचारण्यात आले होते की जो समृद्धी महामार्ग एक्सप्रेस हायवे आहे तो कोणत्या वर्षी सुरू करण्यात आला किंवा सुरू झाला? तर त्याचं उत्तर आहे बघा डिसेंबर 2022. काय? डिसेंबर 2022 या वर्षी. पण या ठिकाणी काय आलंय की कोणत्या दोन शहरामध्ये तो जोडलेला आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे मुंबई ते नागपूर. तुम्हाला ऑप्शन दिलेले बघा, नाशिक, अमरावती, पुणे, सोलापूर, नागपूर. तर यापैकी योग्य उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 5, नागपूर. या ठिकाणी ऑलरेडी आपल्याला मुंबईशी कोणत्या शहराला जोडतो असं विचारलं आहे, पण कधी कधी आपल्याला रस्ता विचारला जातो, मुंबई ते कोणत्या किंवा कोणकोणत्या शहरादरम्यान हा रस्ता जातो. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे? मुंबईहून नागपुरापर्यंत हा नागपूर या शहराला तो जोडला जातो. पुढचा प्रश्न आपण बघूया. संगणकामध्ये माहितीचे संग्रहण करण्यासाठी कोणते हार्डवेअर वापरले जाते? संगणकामध्ये माहितीचे संग्रहण करण्यासाठी कोणते हार्डवेअर वापरले जाते? मित्रांनो पहा, टेकवरती प्रश्न आहे, हा दुसरा प्रश्न आहे टेकवर. प्रश्न समजून घ्यायचा आहे.
माहितीचं संग्रहण करणं म्हणजेच काय? एखादा कोणताही डेटा असेल तर तो डेटा सेव्ह करण्यासाठी कोणते हार्डवेअर वापरलं जातं? तर या प्रश्नाचं उत्तर काय असेल? बघा, पर्याय तुमच्यासमोर दिलेले आणि योग्य उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. मग काय उत्तर असणार याचं? पहा, याचं उत्तर आहे हार्ड डिस्क, पर्याय नंबर 1. खालीलपैकी हार्ड डिस्क म्हणजे ज्याला आपण हार्ड ड्राईव्हसुद्धा म्हणतो. तर त्यामध्ये आपण कोणताही डेटा, कोणत्याही फाईल्स वगैरे ज्या आहेत त्या स्टोअर करू शकतो, म्हणजे संग्रह करू शकतो. याच्यामध्ये तुम्हाला ऑप्शन दिलेलं बघा, कीबोर्ड. कीबोर्ड काय करतं? कीबोर्डनं आपण इनपुट देऊ शकतो. त्यानंतर बघा, ते प्रोसेसर आहे. प्रोसेसर यावरती प्रोसेस होणाऱ्या गोष्टी असतात. माऊसने आपण इन्फॉर्मेशन देऊ शकतो. इन्फॉर्मेशन म्हणजे एक प्रकारे त्याला कॅम्प्युटरला इनपुट देऊ शकतो. आणि रॅम जे आहे, व्हर्च्युअल मेमरी असते रॅम. मग याचं उत्तर काय आहे? ऑप्शन क्रमांक 1 हार्ड डिस्क हे काय आहे आपलं योग्य उत्तर होईल. तरी विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण याच ठिकाणी थांबणार आहोत. या 25 प्रश्नापैकी किती प्रश्नाचं उत्तर तुम्हाला देता आलं हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला आपल्या लाईक नक्की करा आणि आपल्या growing students नक्की सबस्क्राईब करून ठेवा. सोबतच growing students नावाचे आपलं टेलिग्राम आहे, म्हणजे त्या ठिकाणी प्रत्येक व्हिडिओची PDF आपल्याला अगदी फ्रीमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे. तर आपण भेटूया पुढच्या अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.